श्रीराम समर्थ. मी विकास देवीदास लाड, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक. वास्तुविशारद बॅच नंबर 26चा विद्यार्थी असून माझे गुरुवर्य वेदमूर्ती विद्यावाचस्पती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा मी विद्यार्थी आहे. वास्तुविशारदचा अभ्यास करत असताना कालच्या वर्गामध्ये भूमीची लक्षणे किंवा भूमी कशी असावी या संदर्भात गुरुजींनी मार्गदर्शन केले. तर ज्यावेळेस आपण वास्तूमध्ये राहत असतो त्यावेळेस ती जी भूमी असते तिची विविध लक्षणे असतात. काही भूमी ही समतल असते, काही भूमी ही चढाची असते, उताराची असते, काही भूमी ही फुगीर असते, काही भूमीचा भाग किंवा जमिनीचा भाग हा खोलगट असतो आणि चारी बाजूनी चढ असतो. तर या सर्व भूमीच्या लक्षणांचा आपल्या वास्तूवर परिणाम होत असतो. उदाहरणार्थ पूर्व दिशेकडून जर उतार असेल जमिनीचा तर ती जमीन आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सहाय्यभूत असते, ती आपल्याला लक्ष्मी प्रदान करत असते. असे आपल्या ज्या दिशा आहेत तर कोणत्या दिशेला कोणती जमीन ही चढाला आहे, उताराला आहे, फुगीर आहे का समतल आहे, याचा परिणाम आपल्या वास्तूवर होत असतो आणि साहजिकच आपल्यावर होत असतो, आपल्या जीवनावर होत असतो. तर यावर सखोल असे मार्गदर्शन आमच्या गुरुजींनी या वर्गातून करून घेतले. याबद्दल गुरुजींना धन्यवाद. श्रीराम समर्थ. गुरुदेव दत्त.